सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण हळदीचे प्रभावी उपाय करणार आहोत. कोणते आहेत ते उपाय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. आपण रोज करत असलेल्या देवपूजेमध्ये हळदीचा उपयोग करा आणि खूप उत्कृष्ट लाभ मिळवा. हळद जसे चेहरा चमकवण्याचे काम करते ना, तसेच तुमचे भाग्य चमकवण्याचे काम देखील ही हळद करेल. त्यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी समाधान ऐश्वर्य सर्व काही येईल. रोजच्या पूजेमध्ये एक चिमूटभर हळदीने एक काम करा, त्यामुळे आपल्यावर धनाचा वर्षाव नक्की होईल. प्रत्येकाच्या किचनमध्ये असे काही मसाले किंवा पदार्थ असतात जे फक्त औषधाचे काम नाही तर ते आपले भाग्य देखील चमकवण्याचे काम करत असतात. आणि या चमत्कारी पदार्थामधील एक पदार्थ तो म्हणजे हळद. हळद ही जितकी आपल्याला आरोग्यासाठी व शरीरासाठी गुणकारी आहे ना, तितकीच ती धार्मिक कामासाठी सुद्धा महत्त्वाची मानली जाते. जो आपण हळदीचे उपाय करणार आहोत त्या उपायाने तुमचे भाग्य बदलणार आहे. देवी लक्ष्मीचे तुमच्या घरावर निरंतर वास्तव्य राहणार आहे. हळदीमध्ये कितीतरी दिव्य औषधीचे गुण आहेत. जर तुम्हाला तुमच्या आरोग्याविषयी काही समस्या असतील तर तुम्ही रोज पूजा करताना एक चिमूटभर हळद सोबत ठेवावी व पूजा झाल्यावर ती हळद गरजू व्यक्तीला दान करावी. हे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे आपल्या आरोग्याविषयी सर्व समस्या दूर होतात. हळदीमुळे आपल्या गुरुग्रहामध्ये वृद्धी होते व आपल्याला धनप्राप्तीसाठी मदत होते. आपण देवघरात रोज देवासमोर दिवा लावतो, पण हा दिवा जर तुपाचा असेल तर याचा आपल्याला कितीतरी पटीने जास्त फायदा मिळतो. पण मग आपण पूजा करताना आपल्या मनगटावर किंवा कपाळावर हळदीचा टिळा लावला तर आपला बृहस्पती ग्रह मजबूत होतो. जर लग्नामध्ये काही अडचणी येत असेल तर रोज पूजेच्या वेळी हळदीचा उपाय करा. हा उपाय खूप लाभदायक आहे आणि खूप साधा व सोपा आहे. तो म्हणजे देवपूजा झाल्यावर आपल्या कपाळावर हळदीचा टिळा लावायचा आहे. यामुळे आपल्या लग्नात येणाऱ्या सर्व काही अडचणी दूर होतील व आपल्याला यश प्राप्ती होईल.
आपली देवपूजा झाल्यावर गणपती बाप्पा यांना एक चिमूटभर हळद मनोभावाने अर्पण करा. आपल्या विवाहामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. आपल्याला जर घरामध्ये शांतता हवी असेल तर घरातील वातावरण सकारात्मक असणे खूप गरजेचे आहे. आपल्या घराच्या बाहेरील भिंतीवर हळदीच्या रेषा उमटल्या तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही वाईट शक्ती आणि नकारात्मक विचार प्रवेश करत नाही व आपल्या घरामध्ये सुख समृद्धी सर्व काही येते. हळदीमध्ये दैवी तसेच औषधी गुणधर्म भरपूर आहेत. या बहुगुणी हळदीचा उपयोग भरपूर संपत्ती मिळवून देणारे आहेत. आपल्या पैशाच्या संदर्भात कोणत्याही अडचणी असू द्या, हळदीच्या अशा वापरामुळे आपल्या सर्व अडचणी निघून जाणार आहेत. पती पत्नीचे पटत नसेल, घरात पैसा कमी प्रमाणात येत असेल, नोकरीमध्ये धंद्यामध्ये यश येत नसेल, प्रत्येक कामात अडचणी येत असतील तर हळदीच्या अशा वापराने आपल्या सर्व अडचणी दूर होतील व आपले सर्व प्रश्न मार्गी लागतील. त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला हळदीच्या डब्यामध्ये पाच लाल मिरच्या घालून ठेवायच्या आहेत व त्या मिरच्या दर महिन्याला बदलायच्या आहेत. जुन्या मिरच्या आपण आपल्या स्वयंपाकात वापरायला काहीच हरकत नाही किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली पुरून देऊ शकता. असे केल्याने आपल्या घरातील वाईट शक्ती म्हणजेच बाधा नाहीशी होते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.